घरी बायकोच्या आत्ता जेवण करावंच लागतं, जावंच लागतं घरी. करू करू बीडीओ साहेब. नाही, मला असं वाटतंय का आपण आपला ही राज्याची सुरुवात आहे म्हणून इतकी जबाबदारीने हे करू लागलो. एकदा तुमचा पॅटर्न लागला तर तो राज्यभर सर्व तालुका, सर्व जिल्हे, सर्व विभाग वाईज तेच पॅटर्न वापरतील लोक, मी तुम्हाला सांगतो. आणि अर्जंट कोणत्या दुसऱ्या तालुक्यामध्ये पावसाळ्यामध्ये येणं इतका सोपं नाही आहे दुसऱ्या लोकांना. आपलं कसं आहे का त्या तालुक्यामधले लोक थोडाफार कमी जास्त बी असला तर त्यांना पाऊस बी असला तुम्ही म्हणता हलणार नाही. तुम्ही पहा, मी आतापर्यंत माझा त्रेचाळीस वर्षाचा अनुभव आहे त्या तालुक्याशी आणि बऱ्यापैकी कन्नड आपला आणि सिल्लोड, फुलंब्री, फुलंब्री बी जो आहे तिकडचा पार्ट पुरा आमचाच आहे. त्रेचाळीस गावं आमचे येते जुने सिल्लोड तालुक्याची. तो तालुका झाला ठीक आहे, शासनाची जी पॉलिसी त्यानुसार, पण त्यांचे आपले जी जबाबदारी आहे ना, खाली जबाबदारी कशी तुम्ही आता तुमच्या
नाही करतो सर आम्ही आता दोघं
खाली देवा खालचे तलाठी जे आहे हे सर्व अधिकाऱ्यांचं काम आहे, ते एकटा जिल्हा परिषदचं काम नाही आहे.
शोधू लावतो.
सर्वांनी शासनाच्या जे जे लोक संबंधित असतात त्यांनी मनामध्ये खुंगाट बांधली की नाही आम्हाला हे करायचं तर काही तुमच्यासाठी नाही.
हाताचा आवाज येणार.
जसं युद्धभूमीवर तयार असतात, काय जे होईल ते होईल, पण तयार असतात ते, काय असं बोलतात आम्ही तयारी करून येतो.
तयार करा.
तर तसं तुम्ही आता अजून पाच दिवस हो काहीच ताण नाही जिल्हाधिकारी म्हणून आपण फ्री.
नाही, आम्ही करून घेतो सर. तुम्ही तुम्ही एवढी एनर्जी दिलेली आहे, आता आम्ही आमचं आम्ही करून घेतो सर.
ज्या ठिकाणी तुम्हाला अडचण आहे तिथे मी आहे. मला अडचण असली तर माझा सीएम आहे, पण ती तिथेपर्यंत जायची गरजच नाही.
गरज पडणार नाही.
आता ह्या सर्व छोट्या छोट्या आहे, काही ठिकाणी ज्या अडचणी येतात त्या तुम्हाला बोलतील. आणि शासनाचा कार्यक्रम हे आपला वैयक्तिक पार्टीचा, पक्षाचा, सरकारचा, आमचा जो आहे ते पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका किंवा अजून काही छोट्या छोट्या निवडणुका त्या कशा जिंकायच्या, कोणाच्या पोटामध्ये काय, त्याच्या होटामध्ये काय आणि बटन दाबणाऱ्या बोटामध्ये, याचा अभ्यास आम्ही करू शकतो. पण हे सरकार म्हणून तुम्हाला जे कळतं ते आम्हाला कळत नाही.
काय आहेत आता आपण चर्चा केलेलीच आहे तुमच्यासोबत, पण आणखी काय तुमच्या संकल्पना?
लोक खोटं सांगतात, आपण खरं तर सांगू
नाही नाही आम्ही पुराव्याशीच बोलू.
नाही, दुसरे लोक खोटं सांगतात, जे आलं ते बोलतात. त्यांना लाभाचा आपण म्हणजे घरकुलची लाभ असेल ते दिला, लाडली बहीण जे आहे ती दिली, त्यानंतर शबरीच्या मध्ये घरकुल जे आहे रमाई आणि शबरी आणि पंतप्रधान मोदी यांना त्याचा लाभ मिळाला.
हो सर. बरोबर.
ही त्याची बी मार्केटिंग करायची मग आपल्याला, म्हणजे बोला ना,
तर माझा तोच सबमिशन आहे. आपण जर ड्रॉप डाऊन जर काही बॅनर वगैरे लावले वेगवेगळी स्कीमचा, तर तो त्यासोबत आपल्या किती लाभार्थींना आपण आता मंजूर केलेला त्याचा ते लिस्टिंग केली तो बेटर आहे.
लावू ना. येस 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 तो आपण कसा लावू, स्क्रीनवर बी दिसल.
म्हणजे जसं डॉम हा डॉम असा आहे, साईडमध्ये आपण ड्रॉप डाऊन लावू.
आणि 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 ड्रोन भव्य बनवला नाही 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 मुख्यमंत्री महोदय साडेतीनला बी संपली तरी चालते आपल्याला.
नाही, ड्रॉप डाऊन सर असा बॅनर.
नाही सर, आम्ही आता हे मिलिटरी
राष्ट्रपती मॅडम पण येणार आहे तर म्हणून थोडंसं
नाही, राष्ट्रपती तीस तारीखला संपलं त्यांचं.
ते इकडे नाही, उदगीरला तीसला आहे.
नाही नाही उदगीरला ते तीस तारखेला संपून जाऊ, तीस तारखेपर्यंतच ते. म्हणून सीएम साहेब खुश आहे, म्हणून त्या मग हे आपल्याला सेकंड जबाबदारी आपल्याला दिली.
त्याच हां.
आपण हे शिस्तच केलं फक्त सर. आता ह्याच्यामध्ये आपण महिलांचा कार्यक्रम घेतो, तर महिला
पुरुष रोड शो, पुरुष रोडवर असतील.
पेंडॉलमध्ये नाही
माझ्या मतदारसंघ पेंडालमध्ये कोणाला परमिशन नाही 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 नाही.
तेच एक कारण सीएम साहेब यायला म्हणल्यावर लोक येणार भरपूर इकडून तिकडून.
तुम्ही आम्ही तिथली जे तयारी जरा अगदी वेगळी केली. आतापर्यंत Maharashtra त कुठं ते वाढू कारण की
बाटीसारखं दिलं होतं, बाटी आणि तसं तसं
मग कसंही देऊ, शेवटी कसं आहे का त्यांना बहिणींना जेवण केल्याशिवाय हा नाही नाही, खालची यंत्रणा जी आहे ना, यांच्यावर काय काय जबाबदाऱ्या दिल्या तुम्ही त्यांना पहिले एकदा मला सांगितलं तर मग बाकीचे.
Working lunch type, working lunch type पोटात काहीतरी गेलं पाहिजे. सगळं प्लॅन आपण ते बोलून घेऊ, त्याच धर्तीवर आपण नियोजन करू. फक्त सर आता ह्या
तर एक नॉर्मल कॅल्क्युलेशन सांगतो. आपल्याकडे चार लाख तीस हजार
हॅलो, हा बोला.
प्रत्येक खुर्चीवर ठेवलं होतं, बिस्किटचं पॅकेट आणि पाणी गाडीमध्ये बी दिला होता प्रत्येक.
गाडीमध्येही दिला होता आणि इथे म्हणजे त्यांना मला जे काही शुगर आहे आपली जे खाली ग्रामीण भागामध्ये जे आणि शहरी भागामध्ये जे लोक आहेत, तुम्ही शहराची मिटिंग आपण वेगळी घेतो, पण ग्रामीण भागाचे केंद्रबिंदू हा जिल्हा परिषद आहे मला असं वाटतं. तुम्ही मनामध्ये घेतला करायचं तर मी ते पाहिलं शासन आपल्या दारी पाच दिवसामध्ये किती मोठा कार्यक्रम केला, कमीत कमी एक लाख लोक आले.
आता हे पाचच दिवस आहेत.
आता सहा एक शिल्लक आहे. ॲडव्हर्टाईज त्याची त्याला काय करा, मार्चच्या कॅबिनेटमध्ये झालेली आहे, जी काही परिस्थिती आहे ते काही सर्वांसाठी आहे. तर असं मला वाटतंय की याच्यामध्ये त्या दिवशी कमीत कमी पन्नास हजार महिला भगिनींना त्यांच्या मंजुरीचा पत्रही तिथे देऊ आपण, आणि एकोणावीस ऑगस्टला त्यांच्या अकाउंटवर दोन महिन्याचे पैसे पडतील.
मंजूर केल्यानंतर आता सर
नाही, ऑनलाईनचा काही त्रास बी असला तर ऑफलाईन बी घेतला तिथं तिथे येणार आहे, ते ऑफलाईन बी घेतला ती जबाबदारी शासनाच्या वतीने मी बरोबर त्यांना हे करून पार पाडल्या जाईल. राहिला ऑब्जेक्शन सजेशन, त्याला वेळ लागेल. शेवटी नजर चुकीने एका दुक्का बहीण त्या कॅटेगरीमध्ये बसतात किंवा त्याच्या ते अडीच लाखाचा पाच एकरचा त्याला वेळ लागेल फार.
त्याला वेळ लागला दोन चार लाखासाठी
आता जे आता जे आले त्याला आपल्याला द्यावं लागलं. आपण पहिले बी केलं, आपण नमो योजना ज्यावेळेस चालू केली त्यावेळेस लाखो करोडो लोक पुऱ्या देशभरमध्ये एक दीड करोड लोक शिल्लक आले होते.
बरोबर बरोबर.
पण नंतर आपण त्यांना बरोबर हे केलं आणि नंतर त्यांचा ज्या ज्या जो ऑब्जेक्शन दाखल करत त्यांनी त्याचा प्रूफ दाखल करून मग त्याला कमी करता येईल.
आणि आता सर पहिलं सर विधानसभा एकनाथ शिंदे आहे
ते ते जी आर मी आता दोन दिवसात पाठवतो.
त्याचे अध्यक्ष जे नियुक्त करायचे फक्त ते आपलं नाव द्या, बाकी आम्ही आमच्या लेवलवर तयार.
ना ना नाही नाही कालपर्यंत काय तुम्हाला ते आम्ही परवाच्या कॅबिनेटमध्ये चर्चा झाली, ते जिल्हाधिकाऱ्यांना तत्वता मान्यता देण्यासाठी पालकमंत्र्यांनी मान्यता द्यावी, पण आदेश तर शासनाच्या वतीने जिल्हाधिकारी काढतील. तुम्हाला ते आदेश नाही आले.
नाही.
मी मला मी आज दुपारी बोललो, ते म्हणले आज संध्याकाळपर्यंत आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना पालकमंत्र्यांनी जी जी कमिटी नेमली ज्या ज्या मतदारसंघामध्ये त्या मतदारसंघाच्या कमिटीनुसार त्यांना कामाला लावू. म्हणजे आपल्याला एक इझी होऊन जाईल की ऑफलाईन बी कदाचित द्यायचं आहे, ऑनलाईनमध्ये कधी आता मध्यंतरी फार स्लो चालू होती, हो
आता आपण
आता आता पोर्टल आला त्या काढलं.
आता स्पीड घेतला, आता पोर्टल आला त्याला अटॅच केला तर त्याने स्पीड घेतली, म्हणजे हजारो आपण आता करू शकतो एक एक दिवसामध्ये.
बरोबर.
त्याचा लाभ मिळण्यासाठी काही सर्व शिकलेले नाही, सर्व हे करत नाही. आपला ग्रामसेवक ही आपल्याकडे जी योजना चालू होऊ लागली त्याला साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जे सहा हजार किती सहा हजार
सर, रमाई घरकुलमध्ये एस सी कुटुंबांना आपण देतो, त्यामुळे सहा हजार तीनशे जवळपास आहे आपल्याकडे.
हा चालेल ना,
आणि शबरीमध्ये आदिवासींना आपण देतो, ते दोन हजार पंचवीसशे जवळपास आपल्याकडे लाभार्थी आताच मंजूर केले.
ते म्हणजे यांना अजून तुम्ही त्या ठिकाणी नाही नाही मुख्यमंत्री महोदयाच्या हस्ते आपण देऊ शकतो.
पहिला इन्स्टॉलमेंट दिला नाही. हा हा हा
हो हो तेच निवडले, सगळ्या योजनेतले निवडले.
फार बेस्ट, येस येस बेस्ट
आणि मोदी आवास योजना आहे, त्यामध्ये पाच हजार चारशे असा एकूण करून आपल्याकडे तीन आवास योजना आहे, त्याच्या जवळपास चौदा हजार लाभार्थी आपल्याकडे रेडी आहे.
जी.
तो प्राथमिक स्वरूपात तिघे जे कॅडर आहे, तिघे स्कीम आहे.
नाही पण ते सर्व लोक तिथे यायला पाहिजे, ते लाभधारक. कोणत्याच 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 सरकारच्या योजनेमध्ये नाही बसले तर मी सर्व खर्च देईल, काही ताण नाही.
तिजोरी तुमच्याकडे आता तुम्ही
आपल्याला जे नियमामध्ये बसतं ते सरकारच्या माध्यमातून करायचं, जे त्याच्या व्यतिरिक्त लागतं ते मी करेन. मला तुम्ही सांगायचं का हे तुम्ही करा, हे तुम्ही करा, हे तुम्ही करा.
आता सीओ साहेबांनी जी सगळी लिस्ट तयार केलेली आहे तर त्यांचे त्यांचे जे नोडल अधिकारी आहेत आवास योजनेचे, बीडीओ त्यांचे ते लाभार्थी घेतला आपण, म्हणजे डिटेल सांगतो थोडं.
बोला ना, बोला ना.
आता सर प्रामुख्यानं आपल्याला त्या दिवशी सी एम ऑफिसमधून जो फोन होता त्यांना आपल्याशी चर्चा झाल्यानंतर सुद्धा प्रामुख्यानं आपल्याला ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याच्यासोबत ज्या नवीन चार योजना मुख्यमंत्री महोदयांनी घोषित केलेल्या आहेत त्याचा शुभारंभ आपल्याला तिथे करायचा एक भाग आज राज्यात.
हो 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 करेक्ट. राज्याचा
आता त्याच्यामध्ये सर माझी लाडकी बहीणमध्ये आज आम्ही सकाळी जे ऑनलाईन पोर्टलवर आता सुरू झालं, लॉग इन I D वगैरे आले, तेव्हा आम्ही बघितलं सकाळी आमचा पाचवा नंबर होता, आता चौथ्या नंबरवर आम्ही राज्यात गेलेलो आहे.
आता एक नंबरला जायचं आहे आपल्याला जिल्ह्यात.
म्हणजे आपल्याकडे काम फास्ट चालू आहे. आज माझं नागपूरचं कॅन्सल झाल्यावर मी अर्ध्या वाटेतून परत आलो आणि चार गावं फिरून आलो, स्वतः महिला मंडळासोबत बसलो, मांडे घालून त्यांची चर्चा केली एक दोन ठिकाणी आणि ते व्हायरल पण केले पूर्ण जिल्ह्यामध्ये.
चार पाच गावं केले, मला माहिती झाली. खरंय खरंच आहे.
तर त्याच्यासोबत सर आता दुसरी जे एक युवा प्रशिक्षणाची आहे त्याच्या फक्त आपल्या जिल्ह्यामध्ये तीन बैठका झाल्या.
हा बरोबर.
काल मी सगळ्या उद्योगपतीसोबत बैठक घेतली.
हो, यासाठी ज्या ज्या आपण जिल्हा परिषदच्या योजना आहे त्या समजा आता ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही जी योजना आहे त्यांना लागून मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना आहे, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, मुलींसाठी मोफत आपण शिक्षण देऊ लागलो, तीर्थक्षेत्र दर्शनासाठी आणि विशेषतः घरकुल असेल, रमाई असेल किंवा अजून बी जे जे आपण घरकुल देतो ड वर्गामध्ये काही आपल्याला कुठं आता आला असेल नसेल तर आपण हे सर्व मुख्यमंत्री वयोश्री योजना अशा सर्व योजनेला एक क्लब करून तुम्ही जे मला सांगितलं त्या पद्धतीने आपल्याला तुम्ही ते खालच्या लोकांना आदेश दिला तर आपण सक्सेसफुल कार्यक्रमाचे साक्षी आहे. साहेब नव्हते त्यावेळेस, पांडे साहेब होते. आपण सरकार आपल्या दारी, शासन आपल्या दारी ही योजना इथूनच त्याला प्रोत्साहन मिळाला जिल्ह्यातून आणि कन्नड सारख्या एक दुर्गम भागामध्ये आपण कार्यक्रम घेतला. कन्नड सिल्लोड हीच संयुक्त असल्या कारणाने दोन्ही जबाबदाऱ्या माझ्याकडे मोठ्या प्रमाणावर पक्षी लेवलवर आहे, तर त्या योजनेसाठी मला तिथं संपर्क असतो. आपण शासनाच्या वतीने खरं म्हणजे तुमच्या मनापासून आभार मानावं लागेल की त्यावेळेस इतकी मोठी म्हणजे लाभधारक डायरेक्ट लाभार्थी आणि त्या लाभाचा फायदा त्या गरीब माणसापर्यंत पोहोचवण्याची सुरुवात आपण केली आपल्या जिल्ह्यातून.
परिषदमध्ये केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या ज्या ज्या योजना आहे त्या योजनेचा आज आम्ही आढावा घेतला आणि त्यामध्ये प्रामुख्याने खरं म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची पूर्वतयारी सिल्लोडमधून त्याची सुरुवात होऊ लागली. राज्याची मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब येणार आहे, त्या निमित्ताने आज त्याची या मीटिंगची पूर्वतयारी मुख्यमंत्री युवा कार्यक्रम प्रशिक्षण योजना असेल, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना असेल किंवा मुलींना मोफत शिक्षण आहे आणि मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र च्या माध्यमातून जशी एक योजना होती त्या मुख्यमंत्री तीर्थ दर्शन, त्या तीर्थाचं दर्शन घेण्यासाठी ती एक आपण योजना आता आणलेली आहे नवीन मुख्यमंत्री महोदयांनी. आणि मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना, मुख्यमंत्री वयोश्री योजना अशा सर्व योजना ज्या ज्या आहे Maharashtra सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या त्याचा आढावा घेतला. आज आज आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि सीओ साहेब मुख्य अधिकारी या दोघांनीही चार तास पासून सर्व तंतोतंत जिल्ह्यामध्ये एकूण निधी किती आला, तो किती खर्च झाला, कोणत्या योजनेवर झाला, घरकुल शबरीचे असतील, घरकुल रमाईचे असतील, घरकुल पंतप्रधान महोदयाच्या नावाने जी योजना आहे घरकुल योजना त्याची असेल, अशा सर्व आढावा, पिण्याच्या पाण्याचा कुठं कमतरता आहे का, काही ठिकाणी टँकर चालू आहे, काही ठिकाणी अजूनही वॉटर लेवल वाढलेली नाही, आणि म- मजुराच्या हाताला काम असेल, रोजगार हमीच्या माध्यमातून असो किंवा ग्रामपंचायतमध्ये ज्या ज्या ठिकाणी जे जे बेरोजगार, ज्यांना रोजगार नाही अशा लोकांनी रोजगारासाठी रोजगार हमीची कामं मागितली तर तात्काळ मंजूर करून द्यावी, याच्याबद्दलही आम्ही आज अ, म- त्याचाही आढावा घेतला. अशा शासनाच्या अनेक ज्या योजना आहे त्या योजनेचा आढावा घेऊन सन्माननीय मुख्यमंत्री दोन तारखेला येत आहे, त्याचाही पूर्वतयारी अशा पद्धतीने आज आम्ही एक मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये अ, जिल्हाधिकारी महोदय आणि सीओ साहेब, मुख्य अधिकारी महोदयांनी आपल्या त्यांच्या ह- ज्या काही हजारो लोकांना, जे महिला भगिनीला आपण सरकारच्या वेगवेगळ्या विभागातून योजनेचा लाभ देतो, त्या योजनेचा लाभ आणि त्याच्यासोबत मुख्यमंत्री महोदयांनी माझी लाडकी बहीण ही जी योजना आली त्याची पूर्वतयारीसाठी आज ही मिटिंग ठेवली होती.
दोन तारखेला मुख्यमंत्री जे येणार आहेत त्या हिशोबाने कसं नियोजन आहे?
मला वाटतं का राज्यामध्ये पहिली सुरुवातीचा पहिला कार्यक्रम होईल आणि ऐतिहासिक कार्यक्रम होईल. एक लाख लोक तरीही त्या कार्यक्रमाला लाभार्थी महिला भगिनी येतील आणि त्या प्रत्येक आलेल्या महिला भगिनीला त्या ठिकाणी तात्काळ त्यांचा अर्ज मंजूर केला जाईल, मंजुरीचा पत्रही त्यांना दिल्या जाईल आणि दिल्यानंतर त्याच्या अकाउंटवर दोन महिन्याचे तीन तीन हजार रुपये बी हे ऑनलाईन त्याच्या अकाउंटवर जातील.
धन्यवाद.
Thank you.
आणि अ, काही पेपरमध्ये जाहिरात आलेल्या आहे, त्या जाहिरातीवर अ, कल्याण काळे आणि इम्तियाज जलील यांचे फोटो आहेत. यावरून अ, अतुल सावे यांनी देखील या पक्षाकडे तक्रार करण्यात की.
अरे ते काय करत त्याला करू द्या, पहिल्या प्रश्न तुम्ही विचारून तर घ्या. ते गायकवाड साहेब माझ्या पक्षाचे नाहीये, त्यांना कोणती जाहिरात द्यायची ते त्यांनी ठरवायचं. ते शिवसेनेचे नाहीये, त्यांचा स्वतंत्र पक्ष आहे आणि ते चळवळीचे कार्यकर्ते आहे. त्यांना कोणाला द्यायची त्यांना विचारायला पाहिजे. मला विचारून त्या- माझी कोणी जाहिरात दिली ते मी डिसाईड करायला पाहिजे की माझी जाहिरात का दिली. जाहिरात देणारा प्रत्येक मी पुऱ्या जिल्ह्याचा पालकमंत्री एखाद्या पक्षाचा, एखाद्या विशिष्ट माणसाचा नाहीये आणि कोणीही माझी जाहिरात याच्या व्यतिरिक्तही अजून कोणी दिली जाहिरात तर जाहिरात देणाऱ्याला तुम्ही विचारायला पाहिजे आणि ज्यांना इतकं समजत नसेल तर मला त्याच्याशी डोकं लावण्याचा नाही. चला.